बऱ्याच बहिणींचा प्रश्न होता, आमचे वडील वारलेत, आमचे पती वारलेत, आम्हाला कधी सरकार कधी आमच्याबद्दल निर्णय घेणार आहे. तर बहिणीनो, तुम्हाला खुशखबर भेटलीच असेल आता. आणि मी बऱ्याच बहिणींना सांगितलं होतं की सरकार निर्णय घेणारच आहे. आपला रोज एक व्हिडिओ असायचा, आपण रोज सरकारला मागणी करायचो याबद्दल की सरकार कधी निर्णय घेणार आहे. आपण आपले महिला मंत्री म्हणजेच आदिती तटकरे यांना पण आपण मागणी करायचो. 2 मिनटं बहिणीनो. तर आपण आपले महिला मंत्री म्हणजेच आदिती तटकरे यांनासुद्धा आपण खूप मागण्या केल्या होत्या. आपले भाऊ म्हणजे एकनाथ शिंदे यांनासुद्धा आपण मागण्या केल्या होत्या. तर बहिणीनो, <clears throat> आपल्याला यश भेटलं आहे तुमच्या सपोर्टमुळं. तर बहिणीनो, असा सपोर्ट बनवून ठेवायचा आहे बहिणीनो. आणि आता थोड्याच दिवसात बहिणीनो, आता येणाऱ्या थोड्याच दिवसात काही ना काही निर्णय घेईन आणि eKYCचं जे काही पोर्टलवर अपडेट आहे ते येईनच, कळते बहिणीनो. तर जेव्हा पण ते अपडेट येईन बहिणीनो, तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलद्वारे कळवलं जाईन. आणि सध्या तुम्ही बहिणीनो तुमच्या वडिलांचं किंवा तुमचे वडील, ज्या बहिणीचे वडील वारलेत, पती वारलेत, ज्या बहिणीचे वडील वारले त्या बहिणीने त्यांच्या वडिलांचं डेथ सर्टिफिकेट तयार ठेवायचं आहे बहिणीनो. आणि ज्या बहिणीचे पती वारलेत त्या बहिणीने त्यांच्या पतीचं डेथ सर्टिफिकेट तयार ठेवायचं आहे, ठीक आहे बहिणीनो. तसे ज्या बहिणींचा घटस्फोट झाला आहे त्यांनी पण त्यांच्या घटस्फोटीचं जे काही कागदपत्र आहे ते रेडी ठेवायचे आहेत. कधी पण बहिणीनो, कधी पण, आज उद्या परवा कधी पण eKYCबद्दल अपडेट येऊ शकतं. eKYCच्या पोर्टलवर अपडेट करण्यात येऊ शकतं, कळतंय बहिणीनो. <clears throat> आणि काही बहिणींना जर काय प्रश्न असेल तर तुम्ही बहिणींनो मला विचारू शकता. बऱ्याच बहिणींना प्रश्न आहेत, तुम्ही मला विचारू शकता. आणि आपलं एक Teligram Channel पण आहे बहिणींनो, त्याच्यावर बरेच प्रश्न यायचे, आमची eKYC कधी होणार, माझे वडील वारलेत, माझे पती वारलेत, आमचा निर्णय कधी घेईल सरकार. तर त्यांना आता खुशखबर भेटलीच असेल बहिणीनो. आणि अशी कोण बहीण आहे का ज्याकडं तिच्या पतीचं किंवा तिच्या वडिलांचं डेथ सर्टिफिकेट नाही आहे, त्या बहिणीने पण तुम्ही मला इथं विचारू शकता बहिणीनो. आणि आता येणाऱ्या थोड्या दिवसात तुम्हाला एक नवीन ऑप्शन भेटणार आहे बहिणीनो तिथं. आणि मेन म्हणजे मुदतवाढीचा एक प्रश्न होता, तर मुदतवाढ भेटणारच आहे बहिणीनो, हे नक्कीच आहे. आणि का नक्की आहे बहिणीनो, तुम्हाला याचं कारण पण सांगतो. कारण तुम्हाला माहीत असेल तर बहिणीनो, काहीतरी 18 सप्टेंबर की 20 सप्टेंबरला काहीतरी eKYC प्रक्रिया सुरू झाली होती लाडकी बहीण योजनेची, ठीक आहे बहिणीनो. तर 2 महिन्यात 1.5 कोटी महिलांची eKYC झालेली आहे, बरोबर बहिणीनो. 2 महिन्यात 1.5 कोटी महिलांची eKYC झालेली आहे, तरी पण अजून नाही नाही जरी म्हटलं तर 0.5 कोटी महिलांची KYC राहिलेली आहे. आणि हे आता येणाऱ्या 3 दिवसात पॉसिबल नाही आहे, म्हणजे येणाऱ्या 3 दिवसात एवढी बहिणींची KYC होणे पॉसिबलच नाही आहे.
तर बहिणीनो, तुम्हाला मुदतवाढ भेटणारच आहे. आता कधी भेटेन याबद्दल सरकार लवकरच निर्णय घेईन. आपले महिला मंत्री म्हणजे आदिती तटकरे आपल्याला कळवतील. तसेच अजून जर बहिणींनो तुम्हाला लाडकी बहीण योजनेबद्दल अजून काय विचारायचं असेल तर बहिणींनो तुम्ही मला विचारू शकता. आणि <clears throat> बऱ्याच बहिणींचं अजून प्रॉब्लेम, एक असा प्रॉब्लेम क्रिएट झालेला बहिणींनो, बऱ्याच बहिणी अशा आहेत त्यांचं आत्ताच घटस्फोट झाला आहे पण त्यांच्याकडं कागदपत्रे नाही आहे घटस्फोटीची. तर बहिणींनो त्यांच्यासाठी पण एक अपडेट आलेली आहे, ते मी तुम्हाला सांगितली होती. ज्या बहिणींचा आत्ताच घटस्फोट झाला आहे आणि त्यांच्याकडं घटस्फोटची कागद नाही आहेत, कागदपत्रे नाही आहेत, तर त्या बहिणींनी काय करायचं आहे बहिणींनो, नीट ऐकायचं आहे. जर त्यांचे वडील हयात असतील तर बहिणींनो तुम्ही तुमच्या वडिलांचा आधार कार्ड देऊन रेग्युलरपणे eKYC करून घ्या. ठीक आहे बहिणींनो. तसेच ज्या बहिणींचे पती नाही आहेत, ज्या बहिणीचे वडील वारलेत, आणि मी त्या बहिणींना सांगतोय बहिणींनो ज्यांचे घटस्फोट झाले आणि त्यांच्याकडे कागदपत्र नाही त्याबद्दल सांगतोय. जर त्यांचे वडील हयात असतील तर त्यांच्या वडिलांचं आधार कार्ड देऊन eKYC करा आणि त्यांचे वडील हयात नसतील तर त्यांच्या वडिलांचं डेथ सर्टिफिकेट देऊन तुम्ही eKYC करू शकता. ठीक आहे बहिणीनो, ही एक अपडेट आहे. आणि अजून तर बहिणीनो लगभग आता संध्याकाळचं तर सांगत नाही बहिणीनो, पण आतापर्यंत तर अजून काय eKYC पोर्टलवर अपडेट दिलेला नाही आहे. आणि जेव्हा पण देईन बहिणीनो तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलद्वारे सर्वात आधी कळवलं जाईल. ठीक आहे बहिणीनो, आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. आपला एक टेलिग्राम चॅनल पण आहे बहिणीनो, प्रत्येक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलचे लिंक टाकत असतोय. तुम्हाला काही प्रश्न असेल तर बहिणीनो तुम्ही मला विचारू शकता. भरपूर बहिणी अशा आहेत मला टेलिग्राम चॅनलवर प्रश्न विचारतात आणि मी त्यांना रिप्लाय पण देतो. बऱ्याच बहिणींचा इतके मागचा पूर्ण आठवडा बऱ्याच बहिणींचा हाच प्रश्न होता, आमचे वडील वारलेत, पती वारलेत, आम्हाला याच्याबद्दल कधी सरकार आमच्याबद्दल कधी निर्णय घेणार आहे, कळतंय बहिणीनो. तर बहिणीनो मी लगभग एक महिना झाला आहे मी या बहिणींचा संयम बांधून ठेवला होता. बऱ्याच बहिणींनी eKYC चुकीची केली आहे, त्यांनी भावाचा बहिणीचा आधार कार्ड देऊन eKYC केली आहे. जर बहिणीनो तुम्ही पण भावाचा बहिणीचा आधार कार्ड देऊन eKYC केली असेल तर बहिणीनो लगेच कमेंट करायचं आहे. पण बहिणीनो ज्या मी नीट आणि क्लिअरपणे सांगतो बहिणीनो, मी तुम्हाला इकडचं तिकडचं सांगणार नाही. ज्या बहिणींनी भावाचा बहिणीचा किंवा त्यांच्या आईचा आधार कार्ड देऊन eKYC केली आहे त्यांची eKYC चुकलेली आहे बहिणीनो, आणि त्यांना खूप कमी शक्यता आहे की त्यांना हे लाडकी बहीण योजनेचे हप्ते भेटतील का. मी भरपूर वेळा बहिणीनो सांगितलं होतं, तुम्हाला हात जोडून पण विनंती केली होती बहिणीनो की सरकार निर्णय घेणार आहे, तुम्ही फक्त संयम ठेवा. कोणत्याच यूट्यूब चॅनलवर तुम्हाला असले व्हिडिओ सापडणार नाही बहिणीनो, पण आपल्या यूट्यूब चॅनलवर मी तुमचा संयम बांधून ठेवला होता. ज्या बहिणीने माझं ऐकलंय त्या बहिणींचा आता त्यांना रेग्युलरपणे हप्ते भेटतील, पण ज्या बहिणीने माझं ऐकलं नाही त्यांनी त्यांच्या भावाचा बहिणीचा आईचा आधार कार्ड देऊन eKYC केली तर त्यांना आता लॉस होऊ शकतो.
ठीक आहे बहिणीनो. आणि बऱ्याच बहिणीने आता ही eKYC चुकवली आहे. तर बहिणीनो असं नाही आहे की आपण यांच्याबद्दल काही आवाज उचलणार नाही, पण बहिणीनो आपण आवाज उचलणार आहे. याबद्दल पण मी व्हिडिओ टाकत आहे. आणि आपले महिला मंत्री म्हणजेच आदिती तटकरे यांना पण आपण मागणी करत आहोत की या बहिणींना eKYCमध्ये अपडेटचा ऑप्शन द्यावा. कळतंय बहिणीनो? म्हणजे जर यांना अपडेटचा ऑप्शन दिला तर हे त्यांनी जी काही चुका केल्या ते दुरुस्त होतील. तर आपण आपले महिला मंत्री म्हणजे आदिती तटकरे यांच्याकडे ही मागणी केलेली आहे आणि प्रत्येक व्हिडिओमध्ये ही मागणी करत आहोत बहिणीनो. आणि तुम्हाला माहीत असेल तर बहिणीनो तुम्ही जर माझे व्हिडिओ रेग्युलरपणे बघत असाल तर बहिणीनो तुम्हाला माहीत असेल आपण सरकारकडे जेवढ्या पण मागण्या केल्यात ना सगळ्या पूर्ण झालेल्या आहेत बहिणीनो, सगळ्या पूर्ण झालेल्या आहेत. थोडे दिवस लागले आहेत, थोडे दिवस मागं पुढं झाला असेल, सरकारला उशीर पण झाला असेल, पण बहिणीनो आपल्या मागण्या पूर्ण झालेल्या आहेत. आणि बहिणीनो मी 15 दिवसा 20 दिवसा आधीपासनं आपल्या चॅनलवर हेच व्हिडिओ होते की ज्या बहिणीचे वडील वारलेत, पती वारले, त्यांनी eKYC कशी करायची. तर बहिणीनो आता या मागच्या 3-4 दिवसात याबद्दल निर्णय आलेला आहे, तुम्हाला खुशखबर भेटली असेल. पण बहिणीनो बऱ्याच बहिणी अशा पण आहेत त्यांच्याकडं आता त्यांच्या पतीचं वडिलांचं डेथ सर्टिफिकेट नाही आहे, पण त्यांनी आता काय करायचं आहे? तर बहिणीनो तुम्हाला हे सांगतो, गुगलवरनं ऑनलाईन तुम्ही जर यूट्यूबवर व्हिडिओ बघत असाल तर ठीक आहे, नाहीतर बहिणीनो मी तुमच्यासाठी सेपरेट व्हिडिओ बनवतो. ज्या बहिणीचे वडील वारलेत, पती वारले, त्यांना त्यांच्याकडे डेथ सर्टिफिकेट नाही आहे, त्यांच्यासाठी मी एक डिटेल व्हिडिओ बनवतो डेथ सर्टिफिकेट कसं डाउनलोड करायचं. आणि जर तुम्हाला माहीत असेल तुमच्याकडे आहे तर बहिणीनो त्याचे मग तुम्ही तुमचा डाउनलोड करून किंवा तुमच्याकडे असेल तर फोटो काढून तुम्हाला eKYC करताना अपलोड करू शकता. पण जर तुम्हाला माहीत नसेल तर बहिणीनो तुम्ही मला आता कमेंट करा, मी उद्या परवामध्ये एक व्हिडिओ अपलोड करतो आणि कसं ते डेथ सर्टिफिकेट डाउनलोड करायचं गुगलवरनं घरी बसून पण बहिणीनो डेथ सर्टिफिकेट डाउनलोड करता येतं. ठीक आहे बहिणीनो. तर तुम्हाला जर असं तुमच्याकडं नसन, तुमच्याकडं हरवलं असन किंवा तुम्हाला सापडत नसन तर बहिणीनो तुम्ही मला आता कमेंट करा, मी लगेच तुमच्यासाठी उद्या परवामध्ये व्हिडिओ बनवून टाकतो. ठीक आहे बहिणीनो. आणि तसेच बहिणीनो तुम्हाला अजून काय मला विचारायचं असेल तर बहिणीनो तुम्ही मला आता आपलं लाईव्ह चालू आहे तर तुम्ही मला विचारू शकता. आणि बऱ्याच बहिणींचा <clears throat> आता डाऊट क्लिअर झाला असेल. आणि तुम्ही जर माझ्या टेलिग्राम चॅनल जॉईन असाल तर बहिणीनो खूप बहिणी अशा होत्या त्यांना खूप त्रास होत होता, त्यांना चिंता पण वाटत होती. आणि मला रोज असा एक तर रोज मला एक बहिणीचा तर असा प्रश्न यायचाच की दादा आमचा काही निर्णय आला का, सरकारने काही निर्णय घेतला का. पण आता सगळ्यांना मनाला शांती वाटलं असेल, कारण बऱ्याच बहिणींचा हा प्रश्न होता की आम्ही कशी KYC करायची, आम्हाला हप्ता भेटणार की नाही. तर आता त्यांना मनाला शांती आली असेल. तर बहिणीनो मी आता लाईव्ह यासाठीच आलो होतो की तुम्हाला फक्त बहिणीनो एक महत्त्वाचा निरोप असा द्यायचा आहे की तुम्ही तुमच्या वडिलांचं, पतीचं, ज्या बहिणीचे वडील वारले त्या बहिणीने त्यांच्या वडिलांचं, ज्या बहिणीचे पती वारले त्या बहिणीने त्यांच्या पतीचं, ज्या बहिणीचं घटस्फोट झाला आहे त्या बहिणीने घटस्फोटीची कागदपत्रे रेडी ठेवा बहिणीनो.
कारण बहिणीनो, सरकारने जेव्हा पण हे नवीन पोर्टल बनवलं तर बहिणीनो या लिंकवर गर्दी होणार, सगळ्या बहिणी एकत्र येणार आणि eKYC करण्याचा प्रयत्न करणार, त्यामुळं सर्व्हर हँग होऊ शकतो. तर बहिणीनो, जेव्हा पण या लिंकवर जेव्हा पण काय अपडेट आलं तर बहिणीनो मी तुम्हाला सांगणार आहे कशी KYC करायची, कोणती कागदपत्रे कशी जोडायची, सगळं सांगणार आहे. त्यामुळे आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून ठेवायचं आहे बहिणीनो, विसरायचं नाही आहे. पण बहिणीनो, या लिंकवर गर्दी होणार आहे आणि तुम्हाला परत असं काही OTPचा त्रास होऊ शकतो. त्यामुळे बहिणीनो, पण सरकार मला नाही वाटत जास्त दिवस देतील का, सरकार फक्त 10 ते 15 दिवसांची मुदतवाढ देण्याची शक्यता आहे, किंवा यो नोव्हेंबरचा महिना, यो नोव्हेंबरचा लास्ट महिना मला वाटते फक्त ते मुदतवाढ करतील आणि मला नाही वाटत आता पुढं म्हणजे डिसेंबरला ते मुदतवाढीसाठी ठेवतील का. पण मुदतवाढ बहुतेक बहिणीनो तुम्हाला नक्कीच आहे, 99% तर नक्कीच आहे की तुम्हाला मुदतवाढ भेटणारच आहे. आणि मुदतवाढ आता तुम्हाला माहीत असेल तर आपले महिला मंत्री म्हणजे आदिती तटकरे यांनी काल की परवामध्ये काहीतरी त्यांनी एक सांगितलं पण होतं त्यांनी की मुदतवाढ देऊ, कारण कोकणात आणि काहीतरी ते अतिक्रमण झाल्यामुळं प्रॉब्लेम झालेला आहे. कळतंय बहिणीनो? <clears throat> असं आहे बहिणीनो. आणि तसेच बहिणीनो, या लिंकचा सर्व्हर तर हँग होणारच आहे, आता पण सध्या हँग आहे. पण बहिणीनो, बऱ्याच बहिणी अशा पण आहेत ज्यांचे वडील पती असून पण त्यांनी अजून eKYC केली नाही आहे. तर बहिणीनो त्यांना पण आता पण हात जोडून विनंती आहे, कारण ते नंतर ट्राय करतील, नंतर नवीन पोर्टल सुरू झालं आता त्या पोर्टलवर फक्त कोणत्याच बहिणी KYC करायची आहे की फक्त ज्या बहिणीचे वडील वारलेत, पती वारले, ज्या बहिणीचा घटस्फोट झाला आहे त्या बहिणीने त्यांच्यावर हे करायचं आहे. पण बहिणीनो, ज्या बहिणीचे वडील आहेत, पती आहेत, त्यांच्याकडे सगळे डॉक्युमेंट आहेत, त्यांनी हे करू नका, त्यांनी आताच eKYC करून घ्या. हा होत नाही आहे थोडं, पण eKYC करून घ्या. ठीक आहे बहिणीनो. तर बहिणीनो, अशी कोण बहीण आहे का त्यांचे eKYC झालेली आहे सक्सेसफुली, आणि नसन झाले तर बहिणीनो तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता अशी कोणती बहीण आहे का जिची eKYC successfully झालेली आहे. त्या बहिणीने कमेंट आता तुम्ही कमेंट करायचं आहे, हो माझी सक्सेसफुली झालेली आहे. ठीक आहे बहिणीनो, 2 मिनटं बहिणीनो. आणि बहिणीनो, बऱ्याच बहिणींचा हा प्रश्न होता की आम्हाला 16वा हप्ता आला नाही आहे. कोणती कोणती बहीण आहे ज्या बहिणीला 16वा हप्ता आला नाही आहे? अशी कोणती बहीण आहे का ज्या बहिणीला 16वा हप्ता आला नाही आहे? पटकन बहिणीनं सांगायचं आहे.
अशी कोणती बहीण आहे ज्या बहिणीने 16 हप्ता आला नाही? बहिणीने सांगायचं, थोडं प्रॉब्लेम झाला होता मोबाईलमध्ये. तर बहिणीनो, ज्यांची DBT active आहे, ज्यांना 15वा हप्ता भेटलेला आहे, 14वा हप्ता पण भेटलेला आहे, त्या बहिणींना 16वा हप्ता आलाच असेल. बहिणींनो, मी गॅरंटीने सांगतोय, ज्यांची DBT active आहे त्यांना 16वा हप्ता आलाच असेल. आणि बऱ्याच बहिणींना 15वा हप्ता नाही आला, पण त्यांना 15वा आणि 16वा हप्ता आलेला आहे. कळतंय बहिणीनो? आणि आमचे शेजारी होते आमचे काकू, त्यांना लगभग त्यांना 15 हप्ता नाही आला, पण त्यांना दोन्ही हप्ते एकत्र आले होते. आणि बहिणीनो, बऱ्याचदा काय होतं बहिणीनो, जेव्हा पण तुम्हाला हा हप्ता येतो ना, तेव्हा तुम्हाला मेसेज येत नाही, तुम्ही अकाउंट बॅलन्स चेक करत राहायचं आहे बहिणीनो. त्यामुळे बहिणीनो, तुम्ही मेसेजची वाट नका बघू की आम्हाला मेसेज येईन सरकारकडनं मग आम्हाला कळेल, तसं करू नका बहिणीनो. तुम्ही तुमचं बँकचं अकाउंट बॅलन्स चेक करायचं आहे. कळतंय बहिणीनो? ते चेक करत राहा बहिणीनो, त्याच्यामध्येच तुम्हाला कळतं. कधी भरपूर वेळा आता किती बहिणी 16 हप्ते झालेले आहेत, तर कित्येक 10 की 12 हप्त्यापर्यंतच मेसेज आलेला आहे आणि जे काही बाकीचे हप्ते आहेत त्यांचा मेसेज नाही आलेले, ते डायरेक्ट तुमच्या अकाउंटमध्ये जमा होतात. कळते बहिणीनो? ज्यांच्याकडे गुगल पे असतील, फोनपे असतील, त्यांना गुगल पे फोनपेवर मेसेज येत नाही, नोटिफिकेशन येत नाही. कळते बहिणीनो? त्यांनी मेसेजची वाट बघायची नाही, डायरेक्ट अकाउंट बॅलन्स चेक करायचे. गुगल पेवर तुम्हाला कसं कळणार बहिणीनो? डायरेक्ट तुम्ही तुमचं पिन टाकून अकाउंट बॅलन्स चेक करायचं आहे, तुम्हाला तिथं तुमचं ती अमाऊंट आहे ती ॲड होईल, ते तुम्हाला कळून जाईल. ठीक आहे बहिणीनो? आणि अजून तुम्हाला काय प्रश्न असेल तर बहिणीनो तुम्ही मला विचारू शकता. अजून मी आहे लाईव्ह, मी आज तुमच्यासाठीच लाईव्ह आलो होतो बहिणीनो. आणि सोमवार ते शुक्रवार मला जॉबला जावं लागतं, त्यामुळे बहिणीनो वेळ भेटत नाही. त्यामुळे तसं पण तरी पण बहिणीनो तुमच्यासाठी वेळ काढून मी व्हिडिओ बनवतो. आणि आज सुट्टी आहे, शनिवार रविवार आहे बहिणीनो, त्यामुळे मी लाईव्ह आलो होतो. ज्या पण बहिणीला कोणता पण प्रश्न असेल तर तुम्ही मला विचारू शकता बहिणीनो. लाडकी बहीण योजनेबद्दल काही प्रश्न असला तर बहिणीनो तुम्ही मला विचारू शकता. ठीक आहे बहिणीनो? तसेच <clears throat> बहिणीनो मी लाडकी बहीण योजनेबद्दल व्हिडिओ अपलोड करतो. तर मी आता पुढच्या महिन्यापासून किंवा नवीन वर्षापासून अजून थोडं अपडेटेड व्हिडिओ पण अपलोड करणार आहेत. लाडकी बहीण योजनेचे तर करणारच आहे, पण अजून पण तर बहिणीनो प्लॅन चालला आहे आपला. तर बहिणीनो जर तुम्हाला वाटत असेल की दादा तुम्ही याबद्दल व्हिडिओ बनवा, तुम्ही मला सजेस्ट करू शकता बहिणीनो. मी त्याबद्दल विचार करून मग तसे व्हिडिओ अपलोड करत जाईन. जसे की आधार कार्ड मोबाईलचे नंबर लिंक करायचा, DBT active कशी करायची, तसं जे काही असे डॉक्युमेंट रिलेटेड आहे ते व्हिडिओ माझा अपलोड करण्याचा माझा प्लॅन चालला आहे आणि तो प्लॅन चालला आहे. आणि तुम्हाला काय प्रश्न असला तर विचारू शकता बहिणीनो. एक दीदीने आपल्याला हाय लिहून पाठवलेला आहे. काही प्रश्न असला तर तुम्ही मला विचारू शकता. ठीक आहे. आणि लाडकी बहीण योजनेच्या अप टू डेट खबरसाठी बहिणीनो आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे बहिणीनो. ज्या बहिणीने सबस्क्राईब केले त्यांना अप टू डेट खबर असतात. काही पण बातमीमध्ये आलं तर बहिणीनो आपल्या सर्वात आधी मी टेलिग्रामवर शेअर करतो, नंतर यूट्यूबवर शेअर करतो. मी बऱ्याचदा माझ्या यूट्यूब व्हिडिओमध्ये पण सांगितलेलं आहे, टेलिग्रामचं लिंक पण आपल्या यूट्यूब चॅनलवर दिलेलं आहे. ठीक आहे बहिणीनो.
तसेच बहिणीनो, अजून एक महत्त्वाची गोष्ट अशी आहे बहिणीनो, ज्या बहिणींकडं हे डॉक्युमेंट नाही आहे त्यांना मी हात जोडून विनंती करतोय, पटकन हे डॉक्युमेंट रेडी करून घ्या बहिणीनो. Thank you, thank you भाई, सब बढ़िया भाई. और भाई जे पण बहिणी माझा व्हिडिओ बघते ना त्यांनी तुमच्या जिल्ह्याचं नाव तरी सांगा, कारण मी पुण्यामध्ये राहतो. कोण पुण्यामधले असले तर मला पण कळलं पाहिजे माझे व्हिडिओ कुठं कुठंपर्यंत जात आहेत. त्यामुळे बहिणीनो, जर तुम्ही कोणत्या इथनं बघत आहात तर सांगायचं आहे. कर दो भाई, कर दो यार. <laughs> सगळ्यांना मराठी येत असेल, असं कोण आहे ज्याला मराठी जमत नाही? आणि मी त्यांच्यासाठी हिंदीमध्ये पण बोललो, मला हिंदी पण जमती, मला इंग्लिश पण जमती, हिंदी पण जमती, मराठी पण जमती. आणि बहिणींनो, मी पुणेमधला आहे, पुणेकर, पुणेमध्ये राहतो आणि <clears throat> तुमची सेवा करतो लाडकी बहीण योजनेबद्दल. जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. सांगलीकर नमस्कार सांगलीकर, तुम्ही सांगलीकर आणि आम्ही पुणेकर. जय महाराष्ट्र. <laughs> आणि बहिणीनो, असं कोण आहे ज्यांना जॉबची गरज आहे? ज्यांना जॉब हवी असेल तर बहिणीनो, आमच्या कंपनीमध्ये बल्क वॅकन्सी चालू आहे. असं कोण असेल तर बहिणीनो मला तुम्ही माझा टेलिग्राम चॅनल आहे, मला तिथं विचारू शकता किंवा इथं पण विचारू शकता. अरे भाई, तुला मराठी येत नाही तर मग मराठीमध्ये लिहिता कसा तुम्ही? <laughs> तुम्हाला मराठी येत नसून पण तुम्ही मराठीत लिहिताय. रिटर्न करा दादा, काय माझी चेष्टा करताय तुम्ही. ठीक आहे बहिणीनो, तुम्हाला काय प्रश्न असेल तर विचारू शकता. आज मी फ्री होतो म्हणून म्हणलं थोडं बहिणीशी गप्पा माराव्या, म्हणून आज जरा लाईव्ह आलो होतो. बहिणीनो, नाईट ड्युटी करतो कंपनीमध्ये आणि दिवसा तुमच्याकडे ड्युटी असते, व्हिडिओ बनवायचे यूट्यूबवर सगळं. तसं आहे बहिणीनो. आणि बहिणीनो, <clears throat> कोणत्याही बहिणीने काळजी घ्यायची नाही आहे बहिणीनो. आता सरकारने आपल्यासाठी निर्णय पण घेतला आहे. आत्ता ह्याच बहुतेक तर बहिणीनो 10% किंवा 5% ह्याच महिला राहिल्या होता की त्यांची ज्या बहिणीचे वडील नाही, पती नाही, त्यांचीच KYC राहिली होती आणि भरपूर बहिणींची झालेली आहे. आता या बहिणींची राहिली नाही तर या बहिणींची पण KYC होऊन जाणार आहे बहिणींनो. काळजी करायची नाही आहे, मुदतवाढ भेटणार आहे. 3 दिवस बाकी, 3 दिवसात काही ना काही आपले महिला मंत्री म्हणजे आदिती तटकरे काही ना काही घोषणा करतील. ठीक आहे बहिणीनो, तर कोणत्याही बहिणीने काळजी घ्यायची नाही आहे. आणि बहिणीनो, ज्या बहिणींची KYC चुकली आहे ना त्याबद्दल पण आपण आवाज उचलत आहोत, कळतंय बहिणीनो, त्याबद्दल पण आपण मागणी करत आहोत.
तुमचा सपोर्ट बनवून ठेवायचा आहे बहिणीनो. आणि मी बऱ्याचदा तुम्हाला हे पण सांगितलं होतं, ज्या बहिणीची KYC नाही झालेली त्यांनी कमेंटमध्ये सांगा, जिल्ह्याचं नाव सांगा, तुमचं नाव सांगा, त्यांचे पण जे काही लिस्ट होते ते पण आपण पुढं पाठवलेली आहे. तर बहिणीनो असं नाही आहे की आपण फक्त कमेंटसाठी सांगतो, पण बहिणीनो तुमची जी लिस्ट बनवून आपण पुढं पाठवलेली आहे. ठीक आहे बहिणीनो, त्या बहिणीनो मुदतवाढ भेटणारच आहे. ठीक आहे दोस्त, ठीक आहे, हसत राहतो भाऊ, हसत राहतो. पुणे से है भाई, पुणे से, पुणेकर आहोत आम्ही. जय महाराष्ट्र. आणि बहिणीनो काल तुम्ही जर बातमी बघत असाल तर बहिणीनो बिहारमध्ये BJP सरकार आलेली आहे, ही एक मोठी खुशखबर आहे. आणि तुम्ही जर बातम्या बघत असाल तर बहिणीनो, आणि चांगलंच आहे बहिणीनो. <clears throat> आपण कोणत्याही पक्षाबद्दल सपोर्ट करत नाही, पण आपण एक आहे थोडं BJP जिंकली होती, आम्ही BJPकडनंच आहोत, मोदी सरकार, त्यामुळं. ठीक आहे बहिणीनो, जर तुम्हाला काही प्रश्न नसेल तर मी आता एंड करतो लाईव्ह चॅट. आणि जर तुम्हाला कोणाला गप्पा मारायची असेल तर गप्पा मारा, मी फ्रीच आहे बहिणीनो. तसं पण भाऊ म्हणतो हसत जावा, तर आता हसत जातो. एक भाऊ आहे आपले सलीम SS, त्यांनी सांगितले हसत जावा, तब्येत चांगली राहते, मग हसत जातो. <laughs> Thank you भाई, thank you तुमची राय देण्यासाठी. मी का सगळे हसत राहा बहिणीनो, काय तसं पण. आता बहिणीनो मागच्या 3-4 दिवसात इतका त्रास झाला होता बहिणीनो, तुम्हाला खोटं वाटत असेल. माझा जरा आत्याचा मुलगा वारला होता, सख्खीच आत्या आहे, त्यांचा मुलगा वारला होता. तिथं पण बिझी होतो, इथं पण बिझी होतो, तरी पण बहिणीनो तुमच्यासाठी रोज व्हिडिओ आणायचो. कारण बहिणीनो कसं आहे, तुमच्याशी एक कनेक्शन झालेलं आहे. ही एक माझी यूट्यूबची ही जी फॅमिली आहे ना, ती एक माझी, त्यांनी मी त्यांच्याशी मी म्हणजे मला ते तिथं करमतच नव्हतं. मी तिथं काम करायला जायचो ना, तरी पण मी यूट्यूबसाठी वेळ काढायचो बहिणीनो. तर बहिणीनो मी 20-20 तास काम केलेलं आहे त्या या मागच्या आठवड्यात, तरी पण बहिणीनो असा एकही दिवस गेला नाही की तुम्हाला यूट्यूबवर अपडेट भेटली नसेल. रोज तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर अपडेट भेटत आहे, कळतंय बहिणीनो? पण बहिणीनो तुम्ही मला जर एवढा सपोर्ट करताय तर बहिणीनो मी तुमच्यासाठी एवढं करू शकतो. ठीक आहे बहिणीनो. आणि बहिणीनो जास्त आणि बऱ्याच मला बरंच म्हणतात, बरेच माझे मित्र म्हणतात झोपत जा, झोपत जा, आजारी पडशील. पण बहिणीनो आपले जे हे 18 ते 25 ते हे वय असतं ना, त्या वयातच जेवढं कष्ट होईल तेवढं कष्ट करा. माझं हेच म्हणणं आहे, 18 ते 25मध्ये जेवढं कष्ट होईल ना तेवढंच कष्ट करा, नंतर बहिणीनो काही होत नाही. एकदा सवय गेली तर बहिणीनो, एकदा ह्या वयात जर आपण आळशीपणा केला तर बहिणीनो पुढं आपलं काही सक्सेसचं काय हे नसतेच अपेक्षा. त्यामुळे बहिणीनो हे जे 18 ते 25पर्यंत वय आहे ना, फुल खच्चून, मी म्हणतो खच्चून मेहनत करा, तुम्हाला यश भेटणारच आहे. ठीक आहे बहिणीनो.
आणि मी आता सध्या 18 ते 25च्या मध्येच आहे. माझं 21चं वय आहे आणि मी 18 ते 25च्या मध्ये आहे आणि माझं खूप स्ट्रगल चालू आहे. माझं 18 ते 20 तास रोजचं काम आहे. शनिवार रविवार पण मी मोकळा राहत नाही. 18 ते 20, 18 ते 25, जास्त नाही बहिणीनो, 18 ते 25. कळते बहिणीनो? आणि कसं आहे बहिणीनो, मी जरा काहीतरी मिडल क्लासच्या ह्याच्यात पण मी मिडल क्लासचा पण नाही आहे, मी जरा गरीब फॅमिलीचा आहे, भाड्याने राहतो आणि पुण्यामध्येच राहतो. पण माझं शिकवण सगळं पुण्यामध्ये झालेलं आहे आणि शिकवण पण लय अवघड झालेलं आहे. माझे वडील त्यांनी लय कॉम्प्रोमाइज केलं आहे त्यांचे जे काही सुखी जीवन असतं त्याबद्दल माझ्या वडिलांनी माझ्या आईने लय कॉम्प्रोमाइज केलं आहे. तर आता त्यांना चांगलं जीवन जगू द्यायचं हेच माझे हे आहे, <clears throat> हेच माझी एक इच्छा आहे. म्हणून बहिणीने एवढं कष्ट करतोय मी. Thank you. हो हो मित्र, का नंबर का दिला? पण नंबरनी काय करायचं आहे, आपण यूट्यूबवर ॲक्टिव्ह असतोच. तर बहिणीनो अजून तुम्हाला काय विचारायचं असेल विचारू शकता बहिणीनो. आणि <clears throat> तुम्हाला यूट्यूबवर रोज अपडेट भेटत राहीन बहिणीनो, काही होऊ द्या पण तुम्हाला यूट्यूबवर रोज अपडेट भेटत राहीन आपल्या लाडकी बहीण योजनेबद्दल. ठीक आहे बहिणीनो. आणि मी उद्या पण प्रयत्न करेन याच टायमिंगला लाईव्ह येण्याचा. जर काही नवीन अपडेट आलं लाडकी बहीण योजनेबद्दल तर मी प्रयत्न करेन उद्या पण. व्हिडिओ तर आपला येणारच आहे. ठीक आहे भाऊ, फोन करतो मी, फोन करतो, नक्कीच करतो. सागर डान्सर फोन करतो तुम्हाला. कंचन दीदी thank you दीदी, तुम्हाला मला तुझे व्हिडिओ खूप दादा आवडतात असं. ठीक आहे, तुमचा हा एक सपोर्ट आहे तो बनवून ठेवा बहिणीनो. तुम्हाला कसली अडचण येणार नाही लाडकी बहीण योजनेत. प्रत्येक बहिणीला, कोणती बहीण जी बहीण आपल्याशी कनेक्ट आहे, मी तर आता पण सांगतोय तुम्हाला जर काय प्रश्न असेल, तुम्ही ekyc चुकवले असेल किंवा तुम्हाला ekyc करताना त्रास होतो तर बहिणीनो तुमच्यासाठी एक टेलिग्राम चॅनल पण ओपन केलेला आहे. आता कसं आहे बहिणीनो, यूट्यूबवर भरपूर कमेंट येतात बहिणीनो, आणि कधी कधी यूट्यूबवर नोटिफिकेशन पण येत नाही. आणि मी जेव्हा माझ्या व्हिडिओच्या कमेंटमध्ये जातो तर बहिणीनो मला पण तिथं सगळे कमेंट दिसत नाही, कळतंय बहिणीनो. त्यामुळे मी हा आपला या टेलिग्राम चॅनल ओपन केलेला होता बहिणीनो, कारण बऱ्याच बहिणी आहे त्यांचे प्रश्न माझ्यापर्यंत पोहोचत नाही. आता टेलिग्राम चॅनल ओपन केला, बऱ्याच बहिणींचे प्रश्न होते, मला भरपूर बहिणींचे प्रश्न होते, ते मला कळले, त्याबद्दल मी यूट्यूबवर व्हिडिओ अपलोड केले, नंतर सरकारकडे मागण्या केल्या. असं करून बहिणींना हा आता सरकारने निर्णय घेतलेला आहे. आणि मी बरेच असे पण होते, माझे भाऊ ते अजून होते, ते म्हणजे लाडकी बहीण योजनेबद्दल व्हिडिओ अपलोड करायचे, तर मी त्यांनासुद्धा मागण्या केला होता की तुम्ही या टॉपिकवर, मी माझ्या यूट्यूब चॅनलच्याद्वारे, यूट्यूब व्हिडिओद्वारे त्यांना हीच मागणी केली होती की तुम्ही पण याच टॉपिकवर व्हिडिओ बनवा. म्हणजे ज्या बहिणीचे वडील वारलेत, पती वारलेत, त्यांनी KYC कशी करायची याबद्दल तुम्ही व्हिडिओ बनवा, असं मी त्यांनासुद्धा मागण्या केल्या आहेत. मी सरकारला मागणी केली, आपले महिला मंत्री म्हणजे आदिती तटकरे यांना पण मागणी केली आणि जे यूट्यूबवर लाडकी बहीण योजनेबद्दल व्हिडिओ बनवतात त्यांनासुद्धा मी मागणी केली होती. त्या बहिणीनो, एवढं कष्ट करून तुमचा सपोर्ट भेटून आज तुम्हाला निर्णय भेटला आहे. ठीक आहे बहिणीनो, थोडा उशिरा भेटला, थोडा म्हणजे खूप जास्तच उशिरा भेटला, पण निर्णय भेटला आहे बहिणीनो. तुमची eKYC होणार आहे सक्सेसफुल्ली आणि तुम्हाला या योजनेचा लाभ भेटणार आहे. ठीक आहे बहिणीनो. हो हो, लाईव्ह संपले की फोन करतो दादा, बस नक्की करतो. Thank you, thank you. असा तुमचा सपोर्ट बनवून ठेवा. हॅलो, कसं आहे, जर तुमचा असा सपोर्ट भेटत राहिला ना, असे पॉझिटिव्ह कमेंट यायला लागले ना, तर आम्हाला असं वाटतं हा आमचा कष्ट वाया जात नाही, आम्ही जे कष्ट करतोय ते वाया जात नाही. असं जर तुमचा पॉझिटिव्ह कमेंट आले तर मला बरेच आता मध्ये तुम्हाला खोटं वाटत असेल, मी त्या बहिणीचं नाव नाही सांगत आहे, मला त्या बहिणीने खूप मेसेज केले, प्रत्येक व्हिडिओमध्ये कमेंट असायचा, मी माझ्या आईचं आधार कार्ड देऊन eKYC केली, आता मी काय करू, मी माझ्या आईचं आधार कार्ड देऊन KYC केली, आता मी काय करू. पण मी त्यांना खूप सांगितलं, त्यांना प्रत्येक मी रिप्लाय पण देतो बहिणींना, असं नाही मी रिप्लाय देत नाही, मी त्यांना रिप्लाय पण देतो, मी त्यांना रिप्लाय पण दिले, पण <laughs> तरी त्यांनी चुकवले आहे. पण बहिणींनो, मी आता तुमच्यासाठी एक मागणी करत आहे सरकारकडे की त्यांना eKYCचा अपडेटचा ऑप्शन द्यावा, म्हणजे त्यांनी ज्या काही चुका केल्या त्या दुरुस्तीचा ऑप्शन द्यावा. कळतं बहिणींनो? बाहेर गेले. मी पुणेमधनं आहे दीदी, मी मिस्टर कलाकार पुणेमधनं आहे मी. ठीक आहे मित्रांनो, तुमचा सपोर्ट बनवून ठेवा. आणि बघा, आपण अर्धा तास बसून गप्पा मारल्या आहेत, जरा मला पण बरं वाटलं. आणि मी नक्की प्रयत्न करेन उद्या परत लाईव्ह येण्याचा. ठीक आहे, मी आता तुमच्याशी परवानगी घेतो आणि माझं जे काय लाईव्ह आहे ते मी संपवतो. आणि हे कोण आहे? सागर डान्सर, तुम्हाला नक्की फोन करतो मी. ठीक आहे, <clears throat> चला तर मित्रांनो, आणि बहिणीनो काळजी घ्यायची नाही आहे, प्रत्येक बहिणीला लाभ भेटणार आहे. ठीक आहे, कोणत्याही बहिणीने काळजी घ्यायची नाही आहे. ठीक आहे बहिणीनो, जय हिंद, जय महाराष्ट्र.